लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 21 फेब्रुवारीच्या भागामध्ये अखेर न्याय झालेला आहे. कलावरती आरोप करणाऱ्या सरोजचं, कलावरती आरोप करणाऱ्या रोहिणी, नैना आणि राहुल सगळ्यांचं बिंग असं एका झटक्यात फुटलंय. राहुलनेच या केकमध्ये सगळं टाकलेलं आहे. या सत्याचा उलगडा होत कलाच्या पायाशी राहुल आलेला आहे आणि पुराव्यासकट इन्स्पेक्टर साहेबांनी त्याला पकडलंय. आता राहुल दयेची भीक मागतोय, पण या वेळेला त्याला घरातल्या कुणीही माफ न करता पोलिसांच्या हवाली केलेलं आहे. सरोज, आबा यांनी मिळून त्याला पोलिसांच्या हवाली करण्याचा निर्णय घेतलाय आणि सरोजला आपण कलावरती आरोप केल्याचा किंवा कलावरती या सगळ्यामध्ये आपण राग धरल्याचा खूप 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 पश्चाताप झालेला आहे. हे सगळं कसं घडलंय, कलाने याची चोरी कशी पकडून आणले, सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता ऑफिसमध्ये पोलिसांना बोलवलं जातं. पोलिसांना बोलवल्यावरती पोलीस आता सांगायला लागतात, हे सगळं ऑर्गनायझेशन कुणी केलं होतं? कला सांगते, हे बघा, हे सगळं ऑर्गनाईज जरी मी केलं असलं, केक सुद्धा स्वतः मीच बनवलेला आहे, तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये विष टाकलेलं नाहीये. अहो विचार करा ना, मीच माझ्या नवऱ्याला मारण्यासाठी का हे सगळं करेन? इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा, ते का, कसं, काय आम्हाला काहीही माहिती नाहीये, पण या सगळ्यामध्ये जिथे जिथे केक बनला ना तिथे आम्हाला चौकशी करण्यासाठी तुमची आता यावं लागेल. ही चौकशी ज्या वेळेला आम्ही करू, तिथलं इन्ग्रेडियंट बघू, तिथलं सगळं माहोल बघू आणि त्याच वेळेला आम्ही काही तो निर्णय घेऊ. असं म्हटल्यावर ती कला सांगते, ठीक आहे. मग सगळेच जण आता जायला निघतात, ते म्हणजे जिथे केक बनला तिथे चांदेकरांच्या घरामध्ये. निघताना कला सांगते, सोहम एक काम करशील का? अरे मी मगाशी आईला कॉल केला होता ना, त्यावेळेला तिची तब्येत बिघडली होती आणि म्हणून म्हणून ना मला तिची खूप काळजी वाटते, तर तू एक काम करशील का? तू या सगळ्यामध्ये तिची भेट घेशील का आणि तिला इथले सगळं व्यवस्थित आहे, तुम्ही काही काळजी करू नका असं सांगशील का? सोहम म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, मी जातोय तिकडे. असं म्हणत आता सोहम खऱ्यांच्या घरी जायला निघतो. तोपर्यंत संगीताची अवस्था खूपच बिकट असते. संगीताला या सगळ्यामध्ये आता आपल्या स्वतःच्या देवाशीच ती भांडत असते. काय चाललंय हे सगळं? म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्या कलेने प्रत्येक वेळेला या सगळ्यामध्ये आता तुझी भक्ती केली, पण तिच्या आयुष्यामध्ये सुख असं नाहीच का? जरा कुठे सुख येतंय असं वाटलं की सुख तिला हुलकावणी द्यायलाच पाहिजे का? माझ्या कलेने असं काय केलंय की ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये तू तिची इतकी परीक्षा बघतोस? आत्ता कुठे मला वाटत होतं की या सगळ्यामध्ये ना तिच्या बाबतीत चांगलं होईल सगळं किंवा ती चांगल्या प्रकारे हे सगळं करू शकेल, पण तसं काही घडतच नाहीये. तिला जरा चांगलं कुठे आलं की तिच्या आयुष्यामध्ये ही अशी विघ्न. आता तीच तिच्या नवऱ्याला हे देईल का? ही साधी गोष्ट कळायला पाहिजे ना, पण नाही, तिच्यावरतीच हा घाणेरडा आरोप करण्याची काय गरज होती असं म्हणत आता स्वतःला त्रास करून घेत असलेली संगीता मात्र आता विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता हे सगळं चालू असताना तिथे काजू येते. आई काय चाललंय तुझं, तू का स्वतःला इतका त्रास करून घेती आहेस, असं तिला बोलायला लागते. त्यावरती संगीता म्हणते मला कलेचं हे सगळं बघवतच नाहीये. तोपर्यंत मग आता दिनकर येतो. दिनकर म्हणतो हे बघ संगे, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आपली कला खूप समजूतदार आहे आणि ती या सगळ्यामध्ये ना सगळी बाजू व्यवस्थितरित्या सांभाळून घेईल, तू काही काळजी करू नकोस, असं म्हणत आता तो तिला समजवत असतो. पण तोपर्यंत संगीता सांगायला लागते नाही हो, मला खूप काळजी वाटते. तितक्यात सोहम येतो आणि काकू तुम्ही काहीच काळजी करू नका, मी कलाताईचाच निरोप घेऊन आलेलो आहे, सगळं काही तिकडे नॉर्मल आहे आणि कलाताईने सांगितलेलं आहे कलावहिनीने की तिची काही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी नीट होणार आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे संगीताला थोडंफार तरी बरं वाटतं आणि संगीता विचार करायला लागते की खरंच बरं झालं हे सोहमराव कलाचा निरोप घेऊन आले म्हणून. संगीता म्हणते सोहमराव तुम्ही आमची इतकी काळजी करताना हे बघून मला खूप खूप बरं वाटलं. असं म्हटल्यावरती आता इकडे सोहम काजूकडे पाहतो. काजू मात्र त्याच्याकडे पाहण्यासाठी जवळजवळ नकारच देते. इकडे आता इन्स्पेक्टर साहेब आलेले असतात आणि ते पूर्णपणे किचनमध्ये केक बनवण्यासाठी काय काय वापरलं, काय काय गोष्टींचं हे केलं, हा सगळा आढावा घेतले असतात. तोपर्यंत कला आता त्यांना मी कुठून काय वापरलं, कुठून काय वापरलं या सगळ्या इत्तमभूत गोष्टी आता सांगत असते. आणि तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब तिथले काही सॅम्पल, हे सॅम्पल सुद्धा घेऊन चाललेले असतात. ज्या वेळेला इन्स्पेक्टर साहेब सॅम्पल घेऊन चाललेले असतात त्यावेळेला आबा सांगतात हे बघ अद्वैत, तू एक काम कर, कलाला खूपच दगदग झालेली आहे आणि त्यामुळे तू कलाला घेऊन आता वरती जा, तिला जरा आराम करू दे. असं म्हणत असतानाच मग मात्र आता इकडे हे सगळं चालू असताना इन्स्पेक्टर साहेब सॅम्पल घेऊन निघतात आणि ते सांगायला लागतात हे बघा आम्ही हे फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे देऊ आणि त्यानंतर मग काय ते ठरवू. यावरती आता सरोज सांगते त्यात काय करणार आहे, हिने सगळं केलंय हे सत्य समोरच येणार आहे, काय चौकशी करायची गरज नाहीये. त्यावरती आबा चिडतात आणि सरोज जरा तरी तुझं तोंड बंद ठेवशील का, म्हणजे तुला काही कळतच नाहीये का? अगं इन्स्पेक्टर साहेबांनी चौकशी केले, सत्य येईल समोर आणि मला खात्री आहे काहीही झालं तरी सुद्धा कलाने या सगळ्यामध्ये काहीही केलेलं नाहीये, ही गोष्ट मला माहिती आहे. असं म्हटल्यावरती इकडे नयना विचार करते, कला तुझे तर 12 वाजलेत, पण यापुढे सुद्धा आता तुला कशा पद्धतीने मी आता कशी घुमवते ना बघ, तुझ्या नशिबाचे भोग आहेत ना, हे भोग तुला भोगायलाच लागणार. असं म्हणत मग मात्र आता इकडे नयनाचा प्लॅन चालू असतो. तोपर्यंत आबा म्हणतात जा अद्वैत तू हिला रूममध्ये घेऊन जा बरं आणि सगळ्यांनी आपापल्या रूममध्ये जाऊन थोडा आराम करा.
तोपर्यंत रोहिणी राहुलला सांगत असते, तुला हे सगळं मूर्खा करायची काय गरज होती, तू हे सगळं का केलेलं आहेस? म्हणजे आता जर का पोलिसांना काही सापडलं तर, पोलिसांनी या सगळ्यामध्ये काही आता गोष्टी हे केल्या तर तुला समजत नाहीये का? यावरती राहुल म्हणतो, मम्मा चिल, अगं केक तर हा पूर्णपणे कलाने बनवलाय ना, मग या सगळ्यामध्ये माझ्यावरती का आळ येईल? माझ्यावरती आळ येणारच नाही. त्यावरती रोहिणी म्हणते, तू मूर्ख आहेस का रे जरा? म्हणजे कोणीही शेंबडं पोर सुद्धा सांगायला लागेल की या सगळ्यामध्ये कला हे सगळं करूच शकत नाहीये. मग कला हे करू शकत नाही तर कोणी हे केलंय हे सत्य काही बाहेर यायला वेळ नाही लागणार आहे. त्यामुळे तू या सगळ्यामध्ये जरा तरी विचार करायला हवा होतास असं मला वाटतंय, पण तू बिंडोकच ना, तुला या सगळ्यामध्ये काही पडलेलंच नाहीये असं म्हणत चिडलेली आता मात्र सरोज आणि रोहिणी तिकडून निघून जातात. नैना लगेचच आता विचार करते, काही झालं तरी या सिच्युएशनचा फायदा मला घेतलाच पाहिजे. आता रोहिणी रूममध्ये ते तिच्या मागोमाग तिला मनवण्यासाठी राहुल सुद्धा तिकडे येतो आणि ज्या वेळेला राहुल तिकडे यायला निघतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे लगेचच चिडले रोहिणी त्याच्या अंगावरती फटाफट फटाफट आता फेकायला लागते आणि फेकता फेकता ती त्याला मारण्याचा जवळजवळ प्रयत्न करायला लागते. हे सगळं चालू असताना मग मात्र आता इकडे राहुल सांगतो, मम्मा अगं इतकी का चिडलेस तू, काय झालंय नक्की इतकं चिडायला तुला? त्यावरती आता इकडे रोहिणी सांगते, अरे मूर्ख मुला, एक काम असतं ते सुद्धा काम तुला नीट करता येत नाहीये, काय उपयोग आहे तुझ्या मूर्खपणाचा? अरे त्या बायकोच्या नादाला सोड तिचा नाद, ती मूर्ख एक बाई, तू 10 मूर्ख, अजूनही तिच्याच नादाला लागून हे सगळं करण्याचा जो काही प्रयत्न करतोयस ना, मूर्ख आहेस तू मूर्ख, असं म्हणत ती खूप चिडलेली असते, त्याला मारत असते. राहुल म्हणतो, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, मी सगळं काही हँडल करेन. यावरती ती सांगायला लागते, तू आणि हँडल करणार, कधीतरी तुझ्याच्याने एक गोष्ट हँडल झाले का, तुला अजिबात अक्कल नावाची चीजच नाहीये, असं म्हणत ती चिडलेली असते. तोपर्यंत राहुल तिला समजवत असतो, मनवत असतो, पण रोहिणीला माहिती असतं काहीही झालं तरी हा राहुल पकडलाच जाणार आहे, कारण फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये ज्या वेळेला या सगळ्या गोष्टी जातील त्यावेळेला त्यातलं काय सत्य आहे, त्याच्यामध्ये केकमध्ये हे कुठून आलं हे सत्य समोर येणारच असतं आणि त्यामुळे आता मात्र इकडे ती घाबरलेली असते. हे सगळं चालू असताना अद्वैत आता त्याचं काहीतरी काम करत असतो. तोपर्यंत इकडे नैना किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती ती विचार करते, काय करू काय करू, आणि ती आता रजनीला विचारायला लागते, रजनी मॅडम काय करायचं जेवणासाठी? रजनी म्हणते, चवळीची भाजी करायची आहे आणि ती सुद्धा वाटण टाकून. यावरती ती सांगते, मी वाटण वाटून देऊ का? मग आता रजनी म्हणते, नाही, कला करेल, कलाच्या हातला चव आहे ना, तीच करेल वाटण आणि तीच हे सगळं करेल. मग आता इकडे नैनाच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन शिजायला लागतात आणि नैना आता विचार करायला लागते, अच्छा म्हणजे जर का कला आता इथे येऊन जेवण करणार असेल तर ती वाटण वाटायला इथे येणारच. आता मी कलाला या सगळ्यामध्ये कशी अडकवते तेच बघा, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये घाणेरडा विचार करायला लागलेली असते. तोपर्यंत ती रजनीला म्हणते ठीक आहे, मी वाटण नाही वाटत, आणि ती मिक्सरची वाट लावून ठेवते. कला येते, कला मिक्सर लावायला लागते. इकडे आता 1 2 3 म्हणत कलाच्या हाताला लगेच झटका बसतो. इकडे काउंटडाऊन संपताच, म्हणजे नैनाचं काउंटडाऊन संपताच कला तिकडे जोरात किंचाळते. आता नैनाला खरंच छान वाटलेलं असतं. घरातले सगळेच जण खूप अस्वस्थ होतात, काय झालं काय झालं म्हणून सगळेजण धावत आता कलाच्या इकडे यायला लागतात. आणि अद्वैत म्हणतो, सोहम तू फर्स्ट एड बॉक्स आण बरं, लवकर फर्स्ट एड बॉक्स आण, खरेच्या हाताला लागले. असं म्हटल्यावर ती सोहम आता धावत पळत फर्स्ट एड बॉक्स आणण्यासाठी जातो. अद्वैत आता कलाला घेऊन तिकडे बसतो. इकडे रोहिणीचा आणि सरोजचा जळफळाट व्हायला लागतो. अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, म्हणजे तू या सगळ्यामध्ये किती धडपड करत आहेस, तुला कळतंय का काय चाललंय ते? असं म्हटल्यावर ती मग मात्र कला म्हणते, अरे नाही रे, मी ज्या वेळेला किचनमध्ये गेले त्यावेळेला ऑलरेडी मिक्सरचा नॉब काय ऑनच होता, मिक्सर कुठेतरी लावलेला होता आणि म्हणून मग मी तिथे हात लावला आणि मला शॉक लागला. कलाला साधारण अंदाज आलेला असतो की कोणीतरी हे सगळं मुद्दामच करतंय आपल्याला त्रास देण्यासाठी, पण अद्वैतला हे काही पटत नसतं आणि अद्वैत तिच्यावरती विश्वास ठेवत नाही. तो सांगतो, सोहम आण लवकर. त्यावरती आबा म्हणतात, अद्वैत एक काम कर, हळद लाव. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे. मग सोहम हळद आणून देतो. अद्वैत तिच्या हातावरती हळूवारपणे फुंकर मारत हळद वगैरे लावत असतो. आणि मग काय, मग इकडे सरोज आणि रोहिणी दोघी जणींचा जळफळाट, आगीत तेल ओतण्याचं नेहमीप्रमाणे काम आता रोहिणी करायला लागते. बघ बघ सरोज वहिनी, अगं तुझा मुलगा बघ, या वेळेला त्याचं काय चाललंय ते बघ. अगं आत्तापर्यंत तो ना तुझ्या विरोधातच होता, पण आत्ता आत्ता बायकोच्या ताटाखालचं मांजर होऊन बसलाय. तुला कळतच नाहीयेत गोष्टी, कधी तुझ्या हातून तुझा मुलगा निसटून जाईल तुला समजणार पण नाही. असं म्हणत ती आता इकडे मुद्दामच डिवचण्याचं काम करत असते. त्यावरती सरोज म्हणते, रोहिणी बास्कर, अजून किती कान भरशील? रोहिणी म्हणते, सरोज वहिनी मी तुला जे काही दाखवतेय ना ते तू बघण्याचा प्रयत्नच करत नाहीयेस. अगं या सगळ्यामध्ये ना ते दोघंजण कधी एकत्र येतील आणि नवरा बायको म्हणून कधी एकमेकांचा स्वीकार करतील तुला समजणार पण नाहीत गोष्टी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते लगेचच सरोज तू गप्प बस. तोपर्यंत सरोज तिकडे येते आणि अद्वैत तुझं काय चाललंय, म्हणजे तू या सगळ्यामध्ये तिच्या असं का अवतीभोवती बसलेला आहेस? हे तुझं काम आहे का? हे तुला जमणार आहे का? नाही ना, तू एक काम कर, डॉक्टरांना बोलव, डॉक्टरांना बोलव आणि डॉक्टर बघतील तिच्या हाताला काय झालंय ते. यावरती आबा आता सांगायला लागतात की काय बोलतेस तू सरोज, अगं इतकं काही लागलेलं सुद्धा नाहीये या सगळ्यामध्ये, एवढं फार काही नाहीये, तू उगाचच चिंता करू नकोस. आणि हे बघ, म्हणजे ना अद्वैतने तिला हळद लावून दिलेली आहे, जर अद्वैतने तिला हळद लावून दिले तर या सगळ्यामध्ये गरज काय पडली आपल्याला हे सगळं करण्याची? डॉक्टर बिक्टर बोलण्याची नाही, नाही मला नाही वाटत की डॉक्टरांची काही गरज आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सरोज म्हणते, आबा तुम्हाला तर माझं म्हणणं कधी पटतच नाहीये ना, अद्वैतचा या सगळ्यामध्ये टाइमपास होण्याची काय गरज आहे? अद्वैतला काहीच गरज नाहीये स्वतःला त्रास करून घेण्याची. अद्वैत तू जा बरं, तुला कामं आहेत ना. अद्वैत म्हणतो नाही मम्मा, झालं माझं, हिच्या हाताला लावून झालेलं आहे. आणि तो सांगतो तू जा, तू रूममध्ये जाऊन आराम कर. असं म्हणत तो कलाला व्यवस्थितरित्या काळजी घेत असतो. कलाची या सगळ्यामध्ये आता पद्धतशीररित्या तो उठबस करत असतो. आणि हीच गोष्ट बघवत नसते ती म्हणजे आता सरोजला. आपण जितकं ह्याला कलापासून लांब करण्याचा प्रयत्न करतोय तितका हा कलाच्या जवळ ओढला जातोय. पण कलाच्या डोक्यात मात्र वेगळे विचार असतात. कला या सगळ्यामध्ये विचार करत असते आणि ती आता स्वतःच्याच मनाशी विचार करते, काय घडलं असेल? मी तर मिक्सर ज्या वेळेला लावायला गेले होते त्यावेळेला नैनाताई तिकडे होती. तिच्या डोक्यात पटकन विचार येतो, काहीतरी गडबड आहे आणि या सगळ्यामध्ये काहीतरी खूप मोठा आपल्या विरोधात, माझ्या आणि अद्वैतच्या विरोधात डाव रचला जातोय. कलाला आता शंका आलेली असते, पण कला या शंकेचं निरसन आता अद्वैतकडे करणार असते. अद्वैतला या सगळ्यामध्ये काय घडलंय काय घडलंय नाही या सगळ्या घटना आता ती सांगणार असते. तोपर्यंत मग आता इकडे ती आपल्या रूममध्ये जायला निघते. अद्वैत तिला म्हणतो तू जा रूममध्ये जाऊन आराम कर बरं, असं इथे काम करत बसलीस तर अधिकच तुला त्रास होईल. असं म्हणत तो आता कलाला आराम करण्यासाठी सांगतो. आबा म्हणतात अद्वैत ती अशी ऐकायची नाहीये, तू एक काम कर, तूच तिला घेऊन जा बरं. असं म्हणत आबा या सगळ्यामध्ये आता कलाला आतमध्ये नेण्यासाठी सांगायला लागतात. पण तोपर्यंत इकडे आता सरोज सांगत असते, आबा तुम्ही जरा अतिच करतायस. आबा म्हणतात अगं थांब जरा. यावरती नैनामध्येच येते. नैना सांगायला लागते, कला तुला त्रास होतोय का? मला तर बघवतच नाहीये, माझं डोकंच चक्रावलेलं आहे. तुझा हा त्रास बघून मलाच कळत नाही की नक्की हे काय चाललंय आपल्या घरामध्ये. ते सगळं जाऊ दे, चल मी तुला तुझ्या रूममध्ये घेऊन जाऊ का? असं म्हटल्यावरती मग मात्र कला सांगते, नको नैनाताई मी जाईन. अद्वैत म्हणतो नाही कुणाची गरज नाहीये, मी कलाला तिच्या रूममध्ये घेऊन जातो. आबा म्हणतात चला, अद्वैत आहे ना कलाची काळजी घ्यायला, त्यामुळे तुम्ही आता मध्ये मध्ये करण्याची काहीच गरज नाहीये. असं म्हणत आता इकडे आबा थांबवतात. तोपर्यंत मग आता रोहिणी सांगते, बघतोस का काय चाललंय ते, आता जरा स्वतःची काळजी कर. यावरती आता इकडे राहुल म्हणतो, तुला माहितीये का हे सगळं कुणी केलंय? नैनाने केलंय, नैनाने. कारण तुला कळतंय ती आता तिची किती उठबस करतेय, तिच्या पुढे मागे करतेय, मी हे करू का, तुला त्याला पाणी देते, तिला मी वरती नेऊ का, हे जे काही बोलते ना त्याच्यावरून मला हे समजलेलं आहे की हा सगळा प्रकार कलाला शॉक लागण्याचा हा सगळा नैनानेच केलेला आहे, नैनाच या सगळ्याला कारणीभूत आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे रोहिणी सांगते, ह्या नैनाची कारस्थानं कधी संपणार ना, मला खरंच काही कळत नाहीये. ही नैना डोक्याला ताप झालेली आहे, ताप. हिला जितकं हे करावं तितकी जळूसारखी चिटकत बसलेली आहे.
असा विचार करत ती आता नैनापासून लांब राहा असा राहुलला इशारा देते. राहुलला इशारा देऊन ती आता तिकडून निघून जाते. तोपर्यंत मात्र आता इकडे तोपर्यंत घरामध्ये अद्वैत आणि कला रूममध्ये आलेले असतात. दोघं जण रूममध्ये आल्यावरती अद्वैत म्हणतो, घे पाणी पी आणि जरा तुझा वेंधळेपणा आहे ना तो थोडा कमी कर. किती वेंधळेपणा करशील, जरा तरी या सगळ्यामध्ये स्वतःची काळजी घे. धसमुसळेपणा केला असशील आणि म्हणूनच तुला या सगळ्यामध्ये तिकडे ना मिक्सरमध्ये शॉक लागला. यावरती कला म्हणते, काय बोलतोयस तू? मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते तुला समजतच नाहीये का? घरातली परिस्थिती तुला कळत नाहीये का? यावरती अद्वैत म्हणतो, कसली परिस्थिती, काय बोलतेस तू? त्यावरती कला सांगते, अरे हे बघ काय गोष्टी झाल्या या सगळ्या मी आता विचार करून तुला सांगते. म्हणजे आपण जायला निघालो तेव्हा आपल्याला दोन बाईक स्वारांनी थांबवलं, त्यानंतर हा असं केकमध्ये तुला विष देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कुणीतरी हे केलंय की नाही? त्यामुळे तू विचार कर, आपोआप त्या केकमध्ये विष आले का? नाही ना? किंवा आपोआप ते गुंड तुला अडवायला आले का? आपल्याच गाडीसमोर का आले? मला असं वाटतंय की तुझ्या प्रगतीवरती कुणीतरी जळतंय आणि तुझ्या प्रगतीवरती जळणारी व्यक्तीच हे सगळं करू शकते याची मला खात्री आहे. मला काय वाटतंय, ती व्यक्ती आता इथेच थांबणार आहे का? तिचे प्रयत्न विफळ गेले म्हणून ती गप्प बसणार आहे का? नाही नाही, मला असं वाटतंय की ती व्यक्ती जोमाने पेटून उठेल आणि पुन्हा वार करेल. आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे. अद्वैत म्हणतो, तुझं काय चाललंय? मी खरं सांगू का, तुझं काय बोलणं चाललंय मला खरंच काही कळत नाहीये. म्हणजे तू ना हे सगळं सोडून डिटेक्टिव्ह व्हायला हवी तीस. डिटेक्टिव्ह न होता तू जे काही बनलेस ना, मला हे तुझं वागणं काहीच कळत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र कला म्हणते, तुला खरंच कळत नाहीये का मी काय बोलते ते? अरे खरंच मी तुला सांगते. आणि आता या सगळ्यामध्ये तुझ्या विरुद्ध काहीतरी कारस्थान होत आहे. तुला जो जिथपासून जो पुरस्कार मिळालेला आहे ना, तो पुरस्कार मिळाल्यापासूनच या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं कोणीतरी कोणीतरी तुझ्या वाईटावरती टपलेला आहे, ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, नाही ग, तुझ्या डोक्यात काहीतरी विचित्र विचार असतात, असं कुणीही करणार नाही, कोण आहे असं करायला? अद्वैतला अजूनही राहुलवरती संशय नसतो, पण कलाला आता या सगळ्यामध्ये खूप मोठा संकेत सुद्धा मिळालेला असतो किंवा कलाच्या समोर खूप मोठा आता सत्य सुद्धा आलेलं असतं. पण अद्वैत ही गोष्ट मानायला तयार नसतो. तोपर्यंत पोलिसांनी फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये दिलेले सगळे केकमध्ये वापरलेले इन्ग्रेडियंट, या सगळ्यामध्ये वापरण्यात आलेल्या सगळ्या गोष्टी हे घेऊन गेलेले असतात आणि त्याचा शोध अखेर लागलेला असतो. तोपर्यंत घरामध्ये कुणालाच माहीत नसतं की त्या शोधामध्ये काय आलंय आणि अद्वैत आणि कला हे एकमेकांशी भांडत असतात की कोणीतरी मुद्दाम हे करते आणि कलाला अद्वैत सांगत असतो, नाही हे कोणी मुद्दाम करत नाहीये. त्याच वेळेला पोलिसांना सापडलेला पुरावा घेऊन पोलीस आता चांदेकरांच्या घरामध्ये यायला निघालेले असतात. ज्या वेळेला चांदेकरांच्या घरामध्ये ते यायला निघतात त्यावेळेला ते आता सगळ्यांच्या समोर राहुलची कॉलर पकडतात. राहुलची कॉलर पकडून आता मात्र ते त्याला आणतात आणि आबासाहेब आम्ही सगळी इन्व्हेस्टिगेशन केलेली आहे आणि या इन्व्हेस्टिगेशनमध्ये ज्या गोष्टी आमच्यासमोर आलेल्या आहेत त्या गोष्टींच्या वरतून आपल्याला असं दिसतंय की राहुल राहुल हाच आहे या सगळ्यामध्ये कल्प्रिट. यावरती आता इकडे कुणालाच विश्वास बसत नाही की राहुलने अद्वैतला मारण्याचा प्रयत्न केलाय आणि आता पुरावे असल्यामुळे मग मात्र राहुलचं कोणी ऐकायला तयार नसतं. राहुल आबांच्या समोर येतो, आबा ऐका ना, आबा ऐका ना, एक डाव मला माफ करा असं म्हणत तो आबांची माफी मागायला लागतो. आबा फाटकन एक थोबाडीत देतात आणि राहुलला खाली पडतात. राहुल खाली तर पडतो पण या सगळ्यामध्ये आबा त्याला सांगायला लागतात, खबरदार खबरदार जर हे करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. यावरती आता इकडे सरोज सांगते, तू इतक्या नीच पातळीला उतरशील असं वाटलं नव्हतं, माझ्या मुलाच्या जीवावरती तू उठलास, खरंच इन्स्पेक्टर साहेब घेऊन जा याला असं म्हणत सरोजने आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना राहुल हवाली केलेला आहे आणि या सगळ्यामध्ये राहुल आता जेलमध्ये गेलाय. कला नाही तर राहुलने हे सगळं केलंय हे सरोजला समजल्यावरती जरा तरी माणुसकी म्हणून पश्चाताप होत कलाची माफी मागण्याचा सरोज प्रयत्न करणार का आणि सरोज निवळणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.